बांधव यांच्याकडून परभणी जिल्हा अधिकारी यांना निवेदन. प्रतिनिधी मारुती गोडसे यांनी दिलेल्या माहितीनुसार आज पूर्णा तालुक्यातील बळीराजा साखर कारखाना परिसरातील आम्ही सर्व शेतकरी असून त्याकरिता नवीन ऊसाची लागवड करीत असून त्याचा नोंदणीसाठी 25,000 रुपये आहे असं सांगण्यात येत आहे. कोरोनाच्या महामारीमध्ये आम्ही आर्थिक अडचणीत असलेले शेतकरी सभासद होऊ शकलो नाही. आम्ही 3-4 वर्षांपासून बळीराजा साखर कारखान्यास ऊस गाळ पाहण्यासाठी देत आहोत. बिगर सभासद ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या नोंदणी घेऊन पुढील हंगामी गाळपासाठी ऊस नेण्याची व्यवस्था करण्यात यावी, अन्यथा छावा संघटना व अन्य शेतकरी बांधव मिळून तीव्र आंदोलन करू. परभणी जिल्हा अधिकारी यांना निवेदन देते वेळेस छावा युवा जिल्हा अध्यक्ष गजानन सौराते, छावा युवा उपजिल्हा अध्यक्ष नागनाथ गुंडाळे, छत्रपती शिंदे, IT कार्याध्यक्ष परभणी माधुरी पाटील, ओमकार गुंडाळे, राम सवरते व अन्य शेतकरी बांधव उपस्थित होते.
कारखाना लिमिटेड कानखेड यांनी नवीन ऊसाची जे लागवड केलेली आहे आणि ते नवीन ऊसाच्या लागवडीनुसार जे ऊस लागवड झालेली आहे आणि तो कारखाना आता हा ऊस नाकारत नेण्यासाठी नाकारत आहे. त्याची नावनोंदणी नसल्यामुळे ऊस नाकारत असून बऱ्याच कोरोना काळामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं अगोदरच आर्थिक नुकसान झालेलं आहे आणि जास्त पाऊस झाल्यामुळे त्यामुळेही शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आणि कारखान्याकडून बी त्या शेतकऱ्याची जर गळचेपी होत असेल तर अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं बळीराजा साखर कारखान्याच्या विरोधामध्ये आज आम्ही येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आणि जर का हा ऊस जर बळीराजा कारखाना तोडत नसेल आणि कारखान्याला नेत नसेल तर नक्कीच आम्ही कारखाना, अखिल भारतीय छावा संघटना आणि इतर जे आमच्यासोबत जे मनसे आणि इतर संघटना येतील त्यांना सोबत घेऊन, शेतकऱ्यांना सोबत घेऊन तो कारखाना आम्ही बंद पाडल्याशिवाय राहणार नाहीत, याची कारखान्याकडून आणि प्रशासनाकडून जबाबदारी घ्यायला हरकत नाही.